नमस्कार, माझे नाव आहे सौ अवंतिका हेमंत कदम. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत शालेय व्यवस्थापन पदविका P10 म्हणजेच डिप्लोमा इन एज्युकेशन हा अभ्यासक्रम आहे. त्यातील 116 पुस्तक क्रमांक 5 शाळेची रचना व भौतिक सुविधा या विषयाची माहिती पाहूया. शालेय सभागृह. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना एकत्र बसता येईल असे प्रशस्त सभागृह शालेय इमारतीत असते. शाळेत वर्षभर विविध उपक्रमांसाठी सभागृहाचा उपयोग केला जातो. शालेय सभागृहांच्या अधिकतम वापरासाठी पुढीलपैकी योजना राबविता येतील. 1. शाळेतील सांस्कृतिक कार्यक्रम, स्नेहसंमेलन, पारितोषिके, पारितोषिक वितरण समारंभ, पालक मेळावा, एकांकिका, विद्यार्थ्यांची नाटके, विविध स्पर्धा, विविध गुणदर्शन, व्याख्याने, शैक्षणिक फिल्म शो इत्यादी उपक्रम शालेय सभागृहात आयोजित करता येतील. 2. गावातील व परिसरातील ज्या अन्य शाळांना प्रशस्त सभागृह उपलब्ध नाहीत अशा शाळांना विविध कार्यक्रमासाठी हे सभागृह वापरता येईल. 3. शासनामार्फत किंवा समाजातील सेवाभावी संस्थांमार्फत आयोजित केल्या जाणाऱ्या व्याख्यानांसाठी, प्रदर्शनांसाठी, परिसंवादासाठी तसेच चर्चा, बैठका व अन्य सांस्कृतिक कार्यक्रमासाठी शालेय सभागृहाचा उपयोग करता येईल. 4. ग्रामीण भागासाठी परीक्षांसाठी शहरात आलेल्या विद्यार्थ्यांना परीक्षेच्या कालावधीत राहण्यासाठी सभागृह उपलब्ध करून देता येईल. 5. आपत्कालीन परिस्थितीत संकटग्रस्त लोकांना थांबविण्याच्या राहण्याची तात्पुरती सोय सभागृहात करता येईल. शालेय दैनंदिन कामकाजात विस्कळीतपणा न येता सभागृहाचा समाजासाठीही अधिकतम वापर करता येईल. तिसरा मुद्दा, शालेय व्यायामशाळा. मुलांच्या शारीरिक वाढीसाठी शारीरिक शिक्षणाचा महत्त्वाचा भाग म्हणून शाळेत व्यायामशाळा असते. व्यायामशाळेत व्यायाम करण्यास व आवश्यक व उपयुक्त साधने असतात. कुस्त्यांसाठी हौद असतो. शालेय व्यायामशाळेच्या अधिकतम वापरासाठी शाळेत पुढील योजना व कार्यक्रम राबवता येतील. 1. वेळापत्रकातील शारीरिक शिक्षणाच्या तासापैकी काही तास प्रत्येक वर्गासाठी व्यायामशाळेचे असावेत. 2. शारीरिक शिक्षण शिक्षकाने विद्यार्थ्यांमध्ये व्यायामशाळेविषयी व व्यायामाविषयी आवड निर्माण करावी. व्यायामशाळेच्या साहित्यात व साधने यांचा वापर कसा करावा ह्यांचे प्रशिक्षण विद्यार्थ्यांना द्यावे. 3. व्यायामशाळेत साहित्याच्या व साधनांच्या नोंद रजिस्टरप्रमाणे विद्यार्थ्यांकडून होणाऱ्या वापराचे रजिस्टर असावे. त्यातील नोंदी वेळच्या वेळी कराव्यात. 4. नियमित व्यायाम आणि आरोग्य यासारख्या विषयांवर व्याख्याने ठेवावीत. 5. शरीरसौष्ठव स्पर्धा, व्यायाम प्रकारांच्या स्पर्धा, वजनाच्या गटांप्रमाणे कुस्तीच्या स्पर्धा आयोजित कराव्यात. विजेत्या विद्यार्थ्यांना पारितोषिके द्यावीत. 6. व्यायामशाळेत नवीन आलेल्या साहित्यांचा व साधनांचा परिचय व वापर या संदर्भात प्रात्यक्षिकांसह व्याख्याने ठेवावीत. 7. शाळेच्या वेळेव्यतिरिक्तच्या वेळेतही काही वेळ व्यायामशाळा उघडी असावी. 8. शालेय विद्यार्थ्यांव्यतिरिक्त समाजातील अन्य विद्यार्थ्यांना, तरुणांना शालेय व्यायामशाळेचा उपयोग करता यावा. अशा शाळेबाहेरील व्यक्तींसाठी व्यायामशाळेच्या वेळेचे योग्य नियोजन करावे. अशा व्यक्तींसाठी स्वतंत्र नोंदीसाठी रजिस्टर असावे. धन्यवाद.